शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. त्याविषयीचा GR देखील काढण्यात आला आहे. शासन निर्णय तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत अनुदान, प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम सन 2023-24 करिता दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी GR काढण्यात आला आहे. त्यानुसार कृषी आयुक्तालयाने पीक विमा उर्वरित राज्य हिस्सा अनुदान रुपये 300,99,37,900 इतका निधी भारतीय कृषी विमा company, HDFC Ergo general insurance company, Reliance general insurance company, SBI general insurance company, United India insurance company या कंपनीमार्फत सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वितरित करण्यात येत आहे. ही एक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी होती. अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या या चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.